काल एक शोकांतिका वाटली की आमचे माजी पालकमंत्री दीपकभाई केसरकर, कधी मी त्यांना बघितलं नाही एवढं ठासून भूमिका मांडत होते की हा रस्ता झाला पाहिजे. मला त्यांना एक प्रश्न विचारायचा वाटतो की 15 वर्षापूर्वी जो झारापत्रे हायवे गेला, जो झाराप मार्गे गेला बांद्याला, तो खरा सावंतवाडीतनं गेला होता. पण स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थापोटी स्वतःची जमिनी जात होत्या, म्हणजे जे आमचे गोविंद नाट्य मंदिर पासून त्यांच्या जमिनी जात होत्या, या एका मुद्द्यासाठी त्यांनी कधी एका ब्र काढलं नाही या रस्त्यासाठी आणि तो रस्ता बाहेरनं गेला नाही. आज त्याच्यामुळे सावंतवाडीचा विकास, तुम्ही सावंतवाडी शहरामध्ये येऊन बघा, आज कुडाळ असेल, कणकवली असेल, किती त्यांचा विकास झाला. आणि सावंतवाडी शहर हे जिल्ह्याचं एक आर्थिक केंद्र म्हणून ओळखलं जात होतं. आज तुम्ही दुपारी बघितलं तर सुकसुकट असतो सावंतवाडीच्या बाजारपेठेमध्ये. म्हणजे एका दीपकभाईंच्या हेकेखोरपणामुळे हायवे बाहेर न गेला तेव्हा एक शब्द न बोलणारे. दुसरा संकेश्वर बांदा रस्ता हा आज बावळाट मार्गे त्याच्या प्रगतीपथावर आहे. फक्त डॉक्युमेंटली ते सांगतायत की सावंतवाडी शहरात न जाणार आहे, पण एवढं जर तुम्ही सावंतवाडी शहरात न जात असेल तर तुम्ही 32 कोटी खर्च करून तो फक्त मुलामा कशाला मारला, म्हणजे जर तो होणारच नाही ना. म्हणजे 32 कोटी शासनाचे तुम्ही पाण्यात घातले हे तरी जाहीर करा, नाही तर रस्ता होणार नाही ते तरी जाहीर करा. म्हणजे फक्त सावंतवाडींना खोटं आश्वासन दाखवून सावंतवाडीकरांची फसवणूक करण्याचं काम हे कायम दीपकभाई केसरकर हे करत आले. आता जर बघायला गेलं तर आज जो शक्तीपीठ महामार्ग झाला तर ते नागपूरनं लोक येतील तर डायरेक्ट बांद्याला बाहेर पडतील. म्हणजे सावंतवाडी शहराचा जो काय आज किरकोळ लोक येत आहेत, म्हणजे जे टुरिस्ट येत आहेत ते सुद्धा डायरेक्ट परस्पर गोव्याला जातील. म्हणजे सावंतवाडी शहर हे पूर्णपणे बंद करण्याचं काम हे दीपकभाई आणि त्यांच्या माध्यमातून होत आहे. मला वाटतंय की हा जो हायवे जात आहे याच्यात दीपक केसरकर एवढी जी भूमिका घेत आहेत त्यात त्यांचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे जो मायनिंगचा नवीन भूत ह्या कोकण पट्ट्यावर रंगावत आहे, हे जे मायनिंगचं आहे ते असन्य आंबोलीपासून म्हणजे फणसवडे असेल, केसरी असेल, ह्या ज्या पट्ट्यात आहे ते असन्यपर्यंत जे 7 प्रस्तावित मायनिंग प्रकल्प आहेत हे कुठेतरी मार्गी लावण्यासाठी म्हणजे ते डायरेक्ट हायवेला जॉईन केले तर भविष्यात मायनिंगचा कुठलाही विरोध होणार नाही, या दृष्टीने मला वाटतंय त्यांचा हे खटाटोप चालू आहे. आणि त्यात त्यांचे मित्र ज्यांनी उडेली, फणसावडे ह्या जमिनी घेतल्या आहेत हजारो एकर, त्यांचे मित्र आहेत ते येत आहेत, त्यांना हायवे झाला तर त्यांच्याच कवडी मोलाने शासनाने आणि शेतकऱ्यांकडनं म्हणजे ज्या हजारो रुपये किमतीने एकरीने जमिनी घेतल्या आहेत त्यांना लाखो रुपयाचा रेट येईल. आणि कुठेतरी ह्या आता जे मोपा एअरपोर्ट आहे तिकडनं त्या जवळ झाल्या आणि हायवे झाला तर ज्या कवडी मोल दराने शेतकऱ्यांची जमिनी घेतल्या आहेत त्यांचे जे मित्र आहेत ते नक्कीच याचा फायदा.